नमस्कार. मनस्पर्श साहित्य समूह आयोजित एक पान कवितेचे यात मी सौ मंजुषा सुनील चिटटवार, राहणार हिंगणघाट. आपण लिखित एका गीताचे रसग्रहण आपण करणार आहोत.
ग.दी. माडगूळकर.
प्रत्येक काव्य मनाला स्पर्शून जाणारे आहे. कुठे मनातील मेघातील पावसाशी तर कुठे तळ्यातील पक्ष्यांशी ते हितगुज करतात. त्यांचे दुःख गमती ते सहज बघतात आणि त्यांना काव्यलेखन हे सुचत असतात. तर अशाच एका कवितेचे रसग्रहण आपण करणार आहोत. तर बघूया कविता हा. एका तळ्यात होती पदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. कोणी न त्यास घेई खेळावयास संगे, सर्वांहुनी निहाळे ते वेगळे तरंगे. दाऊनी बोट तयाला, दाऊनी बोट त्याला, म्हणते हसूनी लोक, आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक. आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक. पिल्लास दुःख भारी, भोळे रडे स्वतःशी, भोवंडे ना विचारी, सांगेल ते कुणाशी, सांगेल ते कुणाशी. जेते तयास टोची, दावी उगाच धाक, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, भय वेडे पार त्याचे, वाऱ्यासवे पळाले. पाण्यात पाहताना, पाण्यात पाहताना, चोरुनिया क्षणिक, त्याचेच त्या कळाले तो राजहंस एक. त्याचेच त्या कळाले तो राजहंस एक. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. तर आता रसग्रहण बघूया. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. बदके म्हटले तर पाण्यात पोहताना बघताना वेगळीच मजा असते, नाही का? परंतु त्यांना त्यात एक विशेष आढळले, ते म्हणजे बदकांचा परिवार, त्यांची चार पिल्ले. परंतु त्या चार पिल्ल्यांमध्ये एक पिल्लू कुरूप होते, म्हणजेच दिसायला थोडे सावळे होते, सर्वांहून वेगळे होते. कोणी न त्यास घेई खेळावयास संगे, सर्वांहून निराळे ते वेगळे तरंगे. दावुनी बोट त्याला म्हणती हसूनी लोक, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. ते दिसायला सावळे असल्यामुळे कदाचित कोणी त्याला सोबतीला खेळायला घेत नव्हते. तो एकटाच असायचा. त्याच्याभोवती वेगळे तरंगे असायचे. एकांत हाच त्याच्या सोबती, कारण कुरूप वेडा म्हणून लोक त्याला चिडवीत असायचे, हसत असायचे, म्हणून तो आपला एकटाच असायचा, एकटाच स्वतःशी रडत बसायचा. पिल्ल्यास दुःख भारी भोळे रडे स्वतःशी, भावंडे ना विचारी सांगेल तो कोणाशी. जे ते तयास टोची दावी उगाच धाक, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. तो दिसायला सावळे असल्यामुळे कदाचित त्याला सोबतीला कोणी घेत नव्हते. जो तो त्याला चिडवायचे, उगाच धाक दाखवायचे, कुरूप म्हणून टोचत असायचे. भावंडे सुद्धा त्याला त्याच्यासोबत बोलत नव्हते, त्याची विचारपूस करीत नव्हते. अगदी एकाकी पडला होता तो. एकटेपणाचे दुःख त्याला भारी झाले होते. परंतु तो आपले दुःख सांगणार तरी कुणाला? कोणीच त्याचे दुःख जाणणारे नव्हते, ऐकणार नव्हते. सर्वताच स्वतःशी अश्रू गाळत रडत बसायचा. एके दिनी परंतु पिल्ल्यास त्या कळाले वाऱ्यासवे. एके दिनी परंतु पिल्ल्यास त्या कळाले, भय वेडे पार त्याचे वाऱ्यासव पळाले. पाण्यात पाहताना चोरुनिया क्षणिक, त्याचेच त्याला कळले तो राजहंस एक. एके दिवशी परंतु त्यालाच त्याला कळाले, भय वेडे हे फार, त्याचे वाऱ्यासह दूर पळाले. पाण्यात पाहताना चोरून क्षणिक, त्याचेच त्याला कळले तो राजहंस एक. तो तो त्याला चिडवायचे, उगाच धाक दाखवायचे, कुरूप म्हणून वेडे टोचत असायचे. अशात तो एकांतात रडत बसत असताना त्याने सहजच एकदा पाण्यात बघितले, त्याचे प्रतिबिंब बघितले तर काय झाले बघा. तळ्याकाठी एकदा त्याने सहज पाण्यात प्रतिबिंब बघितले तर काय आश्चर्य, त्याचेच त्याला प्रतिबिंब एका सुंदर राजहंसाप्रमाणे दिसू लागले आणि त्याचे संपूर्ण भय वाऱ्यासारखे एका क्षणात दूर पळाले आणि त्याला एक आत्मविश्वास त्याच्यामध्ये आला. तर कवितेला ह्या कवीला
ग.दी. माडगूळकर
यांना याच्यातून असा बोध दिलेला आहे की बघा, कोणी जर आपल्याला रागवत असेल, चिडवत असेल, आपल्याला टोचत असेल, आपले धैर्य खर्चवत असेल, पण तरीसुद्धा तुम्ही खचू नका. खंबीरपणे स्वतःला ओळखा, स्वतःला जाणा, पारखा, आपल्या आत्मविश्वास ठेवा आणि त्या आत्मविश्वासाच्या बळावर तुम्ही तुमचे लक्ष, तुम्ही तुमचे साध्य करू शकता. तुम्ही उगाच त्यांच्या मागे लागून स्वतःचं मन कशाला नाराज करताय ना. तर हाच बोध
ग.दी. माडगूळकर.
आपल्याला यातून सांगतात आहे. रसिक हो, ही कविता निवडण्याचे एक विशेष कारण म्हणजे मी सांगू इच्छिते. ही कविता माझ्या आईचे आवडते गीत आहे. जगाचा निरोप घेण्याआधी तिने काही दिवसाआधी ही गीत गायले होते. तिच्या आठवणी स्मृती प्रित्यर्थच मी हे गीत निवडलेले आहे. तर आपल्याला ही कविता, ह्या कवितेचे रसग्रहण कसे वाटले हे लाईक, कॉमेंट्स आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नक्की.